नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मुलाशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून वडिलांची अल्पवयीन मुलास मारहाण. निपाणी क्षुल्लक कारणावरून मुलाशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्या वडिलांनी संबंधित मुलाला जबर मारहाण केली. निपाणी येथील तहसीलदार प्लॉटमध्ये असणाऱ्या नुरानी मस्जिद आवारामध्ये ही घटना घडली. मारहाण करण्यात आलेल्या अल्पवयीन मुलाच्या पालकांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात याबद्दल फिर्याद दाखल केली आहे. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवड्डर.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.